नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संपदा ही मानसीचं डोकं दाबून देत असते, कारण मानसीची झोप झालेली नसते. त्यानंतर आता इकडे निधी ही आपल्या आईला खुणावून सांगते की आई, तू मानसीला बोल ना की उद्या कॉलेजमध्ये मला ॲडमिशनसाठी जायचं आहे म्हणून. तेवढ्यामध्ये आता संपदा ही आपल्या मानसीला बोलते की मानसी बाळा, अगं उद्या सकाळी निधीचं ॲडमिशन करण्यासाठी कॉलेजला जायचं आहे. परंतु इकडे मानसीला ही गार्गी आणि तेजस एकत्र आल्याचे क्षण डोळ्यासमोर येतात. इकडे ही संपदा या निधीला बोलते की अगं कुठलं कॉलेज गं ते? आता निधी लगेच मानसीसमोर येऊन बसते आणि व्ही एम कॉलेज असं नाव सांगते. तरी पण मानसीचं काही या संपदाच्या आणि निधीच्या बोलण्याकडे लक्षच नसतं. मानसी ही फक्त तेजसच्या आणि गार्गीने एकत्र कसे क्षण घालवले आहे हे सर्व मानसी विचार करत असते. मानसीचं काही आपल्या आईकडे आणि बहिणीकडे लक्षच नसतं. मानसीचं काही आपल्याकडे लक्षच नाही हे संपदाच्या लक्षात येतं. संपदा लगेच मानसीला अगं मनू तुझं लक्ष कुठे आहे, मानसी तुझं लक्ष कुठे असं विचारू लागते. तरी पण मानसी काही बघायला तयारच नसते. आता संपदा ही मानसीला जोरात धक्का देते आणि बोलते की मानसी तू कुठे हरवली? तेवढ्यामध्ये आता मानसी लगेच आपल्या आईला आणि बहिणीला बोलते की काय झालं? तर आता इकडे संपदा आपल्या मुलीला बोलते की मनू बाळा तू कुठे हरवलीस, आम्ही किती वेळचं बोलतोय तुझ्याशी, तुझं लक्षच नाही आहे. तेवढ्यामध्ये आता ही संपदा बोलते की अगं तुझ्या बहिणीचं म्हणजे निधीचं ॲडमिशन करायचं आहे, उद्या सकाळी जायचं आहे. तर मानसी बोलते की अगं एवढी काही कशाला, अगोदर त्या कॉलेजला जाऊन बघावं लागेल, ते कॉलेज कुठं आहे, आपल्या घराच्या आसपास ते कॉलेज असायला हवं, असे पण ही मानसी आता निधीला सांगते. त्यानंतर इकडे आता निधी बोलते की अगं मी तुला आत्ताच कॉलेजचं नाव सांगितलं ना. तर आता संपदा बोलते की तू एक काम कर, उद्या पटकन सकाळी निधीला घेऊन जा आणि ॲडमिशन करून घे, कारण खूप दिवस झाले तिचा अभ्यास बुडतोय, असे पण संपदा ही मानसीला बोलते. तर मानसी ठीक आहे असे बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा तेजस घराच्या बाहेर असतो. तेजस आता एकटाच बडबडत असतो. त्यामध्ये तेजस आता इकडे रणजितला कॉल करतो. रणजित थोडासा टेन्शनमध्येच बसलेला असतो. आता रणजितच्या मोबाईलवर तेजसचा फोन येतो. इकडे हा तेजस या रणजितला विचारतो की काय झोपले की काय रणजितराव? रणजित बोलतो की नाही हो झोपलो नाही, कंपनीमध्येच आहे, ऑफिसमध्ये आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे हा तेजस बोलतो की तुम्ही स्वतःच कंपनीचे मालक आहात आणि तुम्हीच ओव्हरटाईम करता का? त्यावर आता रणजित बोलतो की नाही हो, मानसी माझा ओव्हरटाईम करते, मी दिवसरात्र फक्त मानसीचाच विचार करत राहतो, आता पण मी मानसीचाच विचार करत होतो, असे पण रणजित या तेजसला फोनवर बोलतो. नंतर आता तेजस या रणजितला बोलतो की उद्या मानसी आणि निधी दोघेही बी एम कॉलेजला जाणार आहेत, त्या तिथे नक्कीच भेटतील तुम्हाला आणि तुम्ही दोघे तिथे भेटा, असे तेजस या रणजितला सांगतो. त्यावर आता इकडे हा रणजित बोलतो की मानसी कॉलेजला ॲडमिशन घेणार आहे का? त्यावर तेजस नाही असं बोलतो. निधीला कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे असे पण तेजस या रणजितला सांगतो. आता तेजसचं सर्व काही बोलणं रणजित ऐकून घेतो. त्यावर रणजित या तेजसला बोलतो की नाही, मला हे थोडं रिस्की वाटतंय, कारण ज्यावेळेस मी गणपतीच्या सजावटीचं सामान आणण्यासाठी मानसीसमोर गेलो होतो त्यावेळेस मानसी माझ्यावर खूप भडकली होती, असे पण आता रणजित या तेजसला बोलतो.
त्यानंतर आता तेजस बोलतो की तुम्ही एक काम करा, उद्या कॉलेजला जा आणि त्यांना थोडीशी ॲडमिशनसाठी मदत करा. नक्कीच मानसीचा जो काही राग आहे तो नक्कीच जाईल आणि त्या तुमच्याशी नक्कीच बोलतील, असे पण तेजस या रणजितला बोलतो. आता तेजसचं हे बोलणं रणजितला पटतं, तर रणजित बोलतो की ठीक आहे, उद्या मी जातो कॉलेजला. त्यानंतर तेजस या रणजितला बोलतो की एक काम करा, उद्या जेव्हा कॉलेजवर जाताना मग तुम्ही तुमच्या लग्नाचं फायनल करून टाका. तर आता रणजित ठीक आहे असे बोलतो. आता इकडे तेजस लगेच या रणजितला गुड नाईट असे बोलतो आणि फोन ठेवतो. दुसरीकडे आता फोन बंद झाल्यानंतर तेवढ्यामध्ये आता ही मानसी बाहेर येते. आता लगेच हा तेजस या मानसीला बोलतो की काय शतपावली करायला आल्यात काय? त्यावेळेस आता मानसी बोलते की हो, थोडंसं वाऱ्यासमोर बरं वाटतं. इकडे आता तेजस आपला गायत्रीचं लक्ष नेमकं कुठे आहे ते घराकाहून बघत असतो आणि तेवढ्यात पटकन आता मानसीच्या जवळ येतो. तेजस या मानसीच्या जवळ येऊन उभा राहतो आणि बोलतो की काय मग आता गणपती बाप्पांचं विसर्जन झालं, आता काही निवांत असेल ना, आणि उद्या फक्त वहिनींच्या केकची ऑर्डर द्यायची असेल, मगच निवांत झाले असतील ना, असे पण आता तेजस या मानसीला विचारतो. त्यावर मानसी हो असं बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता तेजस बोलतो की मग उद्याचं नियोजन काय आहे, तर मानसी बोलते की उद्या मला व्ही एम कॉलेजला निधीचं ॲडमिशन करायसाठी जायचं आहे. त्यानंतर आता हा तेजस बोलतो की हो, व्ही एम कॉलेज. आता तर मानसी पुन्हा या तेजसकडे बघत राहते. नंतर आता ही मानसी या तेजसला विचारते की काय हो, तुम्हाला काय माहीत हो मी उद्या बी एम कॉलेजला जाणार आहे. त्यावर आता हा तेजस बोलतो की आमच्या इथलं व्ही एम कॉलेज खूप फेमस आहे, त्यामुळे मी असं सहज बोललो. त्यानंतर इकडे आता ही मानसी बोलते की बघते उद्या जाऊन ॲडमिशनचं काय होतं ते. आता तेजस बोलतो की तिथं ॲडमिशन होणं थोडंसं अवघडच आहे, हे माणसाचा ओट लागतो तरच ॲडमिशन होतं, असे पण आता हा तेजस या मानसीला सांगतो. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मानसी आणि निधी दोघे आटोपून इकडे कॉलेजला जायला निघतात. तेवढ्यामध्ये निधीचा फोन घरामध्ये विसरतो. निधी बोलते की ताई मी पटकन फोन घेऊन येते. आता इकडे मानसी हो असं बोलते. मध्ये सुनंदा ही जवळच कपडे वाळत घालत असते. आता ही सुनंदा लगेच या मानसीजवळ येते आणि बोलते की मानसी, तुला काल गार्गी आणि तेजसची जोडी कशी वाटली ग, आणि तेजसच्या मनामध्ये गार्गीविषयी काही भावना आहेत का, असे पण आता सुनंदा हळूच या मानसीला विचारते. त्यावर आता मानसी सुनंदाला सांगते की नाही मावशी, मला नाही माहीत तेजसरावांच्या मनात काय आहे ते. त्यावर आता सुनंदा बोलते की काही जरी झालं तरी तेजसच्या मनामध्ये काय आहे ते तर समजायलाच हवं. तू एक काम करशील का, तू तेजसच्या मनामध्ये काय आहे ते त्याला विचारशील का, असे पण सुनंदा ही मानसीला बोलते. ही मानसीला ही सुनंदा बोलते की तेजसच्या आयुष्यामध्ये एखादी कुणी जर मुलगी आली ना, तेजसच्या आयुष्यामध्ये ज्या काही उणीव राहिलेल्या आहेत ती मुलगी नक्कीच भरून काढेल असे माझ्या मनाला वाटते, असे पण सुनंदा ही आता या मानसीला सांगत असते. परंतु मानसी ही विचारच करत असते. ही सुनंदा या मानसीला सांगते की अगं नवरा बायकोचं नातं काय असतं, एकमेकांना समजून घेणं असतं, आणि खरोखर आता माझ्या तेजसचं काय होतं कुणास ठाऊक. तेवढ्यामध्ये आता इकडे तेजस सर्व काही आपल्या आईचं बोलणं पाठीमागून येऊन उभं ऐकत असतो. सुनंदा मानसीला सांगते की लग्न ही अशी गोष्ट आहे की ती वयामध्येच पार पडली पाहिजे. एकदा वयामध्ये ही गोष्ट पार पडली ना मग पुढे काही टेन्शन राहत नाही. परंतु आजकालची मुलं तर कशी आहेत, अगदी लग्न लवकर करत नाही आणि मग एकट्याच सर्व काही गोष्टींना तोंड देत बसत असतात, असे पण सुनंदा ही मानसीला सांगते.
आता ही मानसी सुनंदाला सांगते की मावशी, परंतु तुमचं जे बोलणं आहे ते खरं आहे, परंतु माणसाला जो योग्य जोडीदार लागतो ना तो योग्य मिळत नाही ना, असे पण ही सुनंदाला जेव्हा मानसी बोलते तेव्हा तर तेजस या मानसीकडेच बघत राहतो. सुनंदा ही मानसीला सांगते की अगं मानसी, जो जोडीदार असतो ना तो आपल्या आजूबाजूलाच असतो, परंतु ते आपल्या लवकर लक्षात येत नाही. हे बघ मानसी, तुला पण तुला लवकरच तुझ्या मनासारखा जोडीदार मिळेल, माझा बघ शब्द खरा होतो का नाही, असे जेव्हा सुनंदा ह्या मानसीला बोलते तेव्हा तर तेजस आता या मानसीकडेच बघतो. तेवढ्यामध्ये सुनंदा तिथून जाते. आता मानसी लगेच आपल्या पर्समध्ये जे मंगळसूत्र असतं ते बाबांनी दिलेलं मंगळसूत्र बाहेर काढते आणि त्या मंगळसूत्राकडेच बघत राहते. इकडे आता तेजस बघतो की मानसीने आता मंगळसूत्र बाहेर काढलं आहे. आता लगेच हा तेजस या त्या मानसीने जे मंगळसूत्र बाहेर काढलेलं असतं त्याकडेच अगदी बारीक टक लावून बघत असतो. आता ते मंगळसूत्र हातात घेताच ह्या मानसीला सर्व काही सुनंदाचे बोलणे आठवू लागते. सुनंदाचे बोलणे आठवू लागते की खरोखर आता तेजसराव माझ्या सर्व उणीवा भरून काढतील का, असा प्रश्नसुद्धा या मानसीसमोर उभा राहतो. तेवढ्यामध्ये आता इकडे हा तेजस आपल्या मनाशी बोलतो की मिस लकी जाम, तुम्हाला तुमच्या आयुष्याचा पक्का जोडीदार तर कोण असेल तर ते रणजितरावच असतील, असे पण तेजस आपल्या मनाशी बोलतो. आता इकडे निधी आपला फोन घेऊन येते आणि बोलते की ताई, माझा फोन लवकर सापडतच नव्हता. तेवढ्यामध्ये आता ही मानसी बोलते की चल पटकन, खूप टाईम झालाय. मानसी आता पटकन पुढे जाऊ लागते. तेवढ्यामध्ये गार्गी समोरून येते. गार्गीची आणि ह्या मानसीची पुन्हा एकमेकींची धडक होते. आता गार्गी लगेच या मानसीला बोलते की काय हो, आपली सारखी धडक का होते बरं? गार्गी लगेच या मानसीला घट्ट मिठी मारते आणि बोलते की मला तर असं वाटतं की आपलं हे अतूट नातं कायम असंच टिकायला हवं आणि आपल्या दोघींचं जे अतूट नातं आहे ना ते नातं माझं त्यांच्याशी पण व्हायला हवं, असे पण आता ही गार्गी या आपल्या मनाशी बोलते. तेव्हा तेजस हे सर्व काही बघत असतो. आता इकडे मानसी आणि निधी कॉलेजला जातात. इकडे ही गार्गी लगेच इकडे तेजससमोर येऊन उभी राहते. तर आता तेजस बोलतो की आबा आहे आतमध्ये. तेवढ्यामध्ये आता इकडे ही गार्गी या तेजसला बोलते की तुम्ही जिम करता का आणि शरीरासाठी जिम खूप आवश्यक आहे बरं का, असे पण गार्गी या तेजसला सांगते. त्यानंतर आबा तिथे येते. आबा लगेच या गार्गीला घेऊन आतमध्ये जाते. इकडे आता तेजस आपल्या खिशामधून मोबाईल काढतो आणि इकडे रणजित रावांना कॉल करतो आणि बोलतो की मानसी इथून कॉलेजला निघाले आहे, तुम्ही निघले का नाही, असे पण तेजस या रणजितला विचारतो. नंतर आता रणजित बोलतो की हो, मी लगेच निघतो. इकडे रणजितच्या पाठीमागे उभी असते. त्याच वेळेस आता इकडे हा तेजस बोलतो की आज पण लकी जाम मंगळसूत्र हातात घेऊन बघत होत्या बरं का, असे पण तेजस या रणजितला सांगतो. रजनी लगेच विचार करते की हा तर मानसीला भेटायला चालला का, परंतु मानसी तर याच्याशी लग्न करायला तयार नाहीये, मग असं कसं, असे पण आता रजनीला प्रश्न पडतो. इकडे असं बघायला मिळतं की आता मानसी आणि ही निधी दोघीही इकडे व्ही एम कॉलेजमध्ये येतात आणि दोघी तिथे बसतात. आता ही निधी हळूच मानसीला बोलते की ताई, हे कॉलेज खूप हायफाय आहे आणि खूप महागडं आहे वाटतं, आपल्याला नाही परवडणार. तर मानसी बोलते की जाऊ दे, अगोदर आपण बघू कसं आहे कॉलेज ते, तू नको टेन्शन घेऊ.
त्यावेळेस आता निधी व मानसी इकडे सरांकडे येतात आणि डॉक्युमेंटची फाईल सरांकडे देत असते आणि बोलते की सर, ही माझी डॉक्युमेंटची फाईल. तर सर बोलतात की परंतु टाईम झाला आहे, तुम्ही उद्या या. परंतु आता तेवढ्यामध्ये ही मानसी सरांसमोर खूप रिक्वेस्ट करू लागते आणि बोलते की अहो सर, आम्ही पारगावला राहत होतो, आत्ताच इथे मुंबईमध्ये शिफ्ट झालो आहे, त्यामुळे थोडंसं ॲडमिशन होतं की नाही तेवढं बघा ना. त्यानंतर आता हे सर लगेच बोलतात की तू मानसी सनस ना? तर आता मानसी हो असं बोलते. त्यानंतर मानसी बोलते की परंतु सर, तुम्ही मला कसं ओळखताय? त्यानंतर आता हे सर बोलतात की माझी सृष्टी देसाई जी मुलगी होती ना, ती तुझ्याच क्लासमध्ये शिकत होती ना, ती माझी मुलगी आहे, असे पण सर हे या मानसीला सांगतात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हे सर बोलतात की तुझे बाबा संपतराव यांना पण मी चांगलं ओळखतो, ते खूप खुश असतील ना, असे पण आता हे सर बोलतात. त्यावेळेस आता मानसी बोलते की नाही सर, माझे बाबा आता जगात नाही आहे. त्यावर आता हे सर सॉरी असं बोलतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.